सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा की.
तुकाराम नारायण खांडेकर, ठोकळवाडी.
आपली जी आता ही जी शेंगा आहे की नाही, शेंग व्हरायटी कुठली होई
हां हां. व्हरायटी काळा पावटा.
काळा माउंट, काळा पावटा म्हणते, देशीच व्हरायटी.
आहे की नाही? देशी व्हरायटी.
देशी व्हरायटी. काळा पावटा.
आता हातातली जी टोकी आहे, आहे की नाही, एकच टोकी आहे, जरा वर करा बरं जरा, म्हणजे एकच बी टोकलेला आहे,
हां, एकच बी टोकला.
हो, एक एक.
आहे की नाही?
हं.
त्याला शेंगा जर बघायला गेलो, शेंगा मोजायला येतात का भैया?
अजिबात नाही, अजिबात मोजा येत नाही.
हा, अंदाजे किती असेल? अंदाजे
अंदाजे कमीत कमी नाही म्हणलं 50 50.
50च्या वर आहे, आहे की नाही?
हां, 50 प्लस.
एक बी टोकल्यानंतर 50 शेंगा येतात, आहे की नाही?
हं.
आणि एका शेंगात बी किती असते तो अंदाजे?
7-8 असणार आहे.
हां,
8 9 8
हा, म्हणजे
8
9 8
7
9 8 9.
8 9.
8 9, म्हणजे सरासरी आपण 7 धरू, 7 5 35, म्हणजे एक बी टोकले की 350 बी येतात.
हं. 7 35. 350.
350
हां, 350.
किती बी?
350 बी.
किती महिन्यात?
अडीच महिन्यात, अडीच
अडीच महिन्यात.
अडीच महिन्याचं पीक आहे,
महिन्यात झाले.
अडीच महिन्याच पीक आहे.
आहे की नाही? म्हणजे एवढं भरमसाठ उत्पादन येते, म्हणजे एक बी टोकले की 350 बी येतात, तयार होतात अडीच महिन्यात.
हं. 350 बी अडीच महिने.
आणि आज जर बँकेत तुम्ही 1 रुपया ठेवला तर किती वर्षात दमदुप्पट होते हो?
9 वर्ष लागते.
9 ते 10 वर्षे लागतात, आहे की नाही?
9 ते 10 वर्ष. हं.
मग पैसे मिळवायची फॅक्टरी कुठली आहे? शेती आहे का बँक आहे?
शेतीच.
शेतीच आहे.
शेती आहे, आहे की नाही?
शेती एकमेव शेतीच.
तर ह्यात कुठलं जरी एक टोकी घेतली तर अगदी अगदी तळापासून, आहे की नाही, पूर्ण शेंड्यापर्यंत अशा शेंगा लागलेल्या आहेत.
हं. हं.
हो का, पूर्ण शेंड्यापर्यंत शेंगा लागल्या.
हं.
कुठली जरी शेंग घेतली तर अगदी टच भरलेली.
तसं भरले.
तर तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय?
4 ते 5 वर्ष झाले.
शेती करताय, आहे की नाही?
हां.
आता हे पीक किती वेळेला केलं होतं ह्याच्या अगोदर? फुलगा केलं होतं.
दोन तीन वेळा केलं होतं.
दरवर्षी असं येते का हो?
नाही
नाही,
नाही.
नाही.
मग ह्याच वर्षी कसं काय जुळून आलं एवढं?
आपण वैदिक वापरले.
वैदिक वापरलं.
हं.
कधी वापरलं?
Basal dose.
Basal dose लागण करतानाच, आहे की नाही?
हं. लागण करताना, पेरताना. वेगळं पण आहे ते पीक उत्पादन जादा आहे ना.
आता कॅनोपी जोरदार आहे, पाणी एकसारखे येते.
आता हे बघा, आता एकाच टोकीची ही दुसरी बाजू आहे.
हां,
एक बाजू बघायला तर पूर्ण शेंगा दिसतात आणि एक बाजू ही अशी पूर्ण अशी
हं.
पूर्ण हां,
कॅनॉपी ग्रीनरी दिसते, आहे की नाही?
हां.
ह्याचं पान बघायला गेलं अगदी काळं काळं किट्ट आहे की नाही पान, अगदी काळं किती आहे जबरदस्त.
हां, काळं काळं जबरदस्त.
आता पाऊस यावर्षी किती किती महिने झाला पाऊस चालू आहे?
आता जून पासून चालूच आहे, 7 जून पासून चालूच आहे.
दोन.
पाऊस चालू आहे, की नाही?
हं.
म्हणजे जवळजवळ किती महिने झाला आता पाऊस चालू आहे?
2 महिने झाले.
2 महिने झाले.
आणि उघडीप किती दिवस मिळाले ह्याला?
उघडत नाहीच.
उघडीप जास्त 15 एक दिवस क्वचित.
उघडीप मिळाली, आहे की नाही?
हां, क्वचित भेटले असं.
म्हणजे ज्याला सूर्यप्रकाश कमी मिळतो त्याला पीक कसं पडायला पाहिजे तो,
पिवळं पडा पाहिजे.
हो.
आहे की नाही?
हं.
आता पीक कसं आहे?
काळं.
पूर्ण हिरव आहे आणि एकच नाही, असं पूर्ण जवळपास 10 गुंठ्यात.
हिरवगार. हां, कुठला जरी प्लॉट, आता ही कुठली
लाल.
हां, सगळे
जरी बाजू बघितली आपली तर पूर्ण अशी हिरवीगार दिसते आणि शेंगा सगळीकडं भरगच्च लागलेले आहेत,
एक समान आहे ते,
बरोबर.
आहे की नाही?
एक समान आहे.
तर ह्याच वर्षी कसं काय जुळून आलं एवढं वेगळे पण काय जाणवते?
वैदिकचा वापर केल्यामुळे
हां, वैदिकमध्ये एवढी ताकद आहे का हो?
आहे, नक्कीच आहे.
हां, अगोदर ज्याला शेंगा करत होतो नाही आपण, त्यावेळेला किती शेंगा लागायच्या अंदाजे?
अगोदर केले तरी जास्तीत जास्त 10 हा 10-15, आणि ती पण पूर्ण कसं
9-10, 9-10 शेंग.
हां, म्हणजे असं
काळ पडून जायचं,
तांबे
पिवळा तांबेरा पडायचा.
तांबेर पडा.
तांबे.
बर.
आणि एवढी पानं पण लागत नव्हती त्याला.
हां,
जर पान मोठं असेल तर फळ नक्की लागणारच आहे जास्त.
म्हणजे जेवढी कॅनॉपी चांगली तेवढी उत्पादन चांगलं आहे की नाही?
हा,
म्हणजे वैदिकनं काय केलं नक्की?
वैदिकनं पहिले कॅनोपी चांगली केली, पानं मोठी केली, आणि नंतर फळ बघताय तर फळ मग एवढं ऑटोमॅटिक येणारच.
हां, ऑटोमॅटिक येते फळ. म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं लक्ष कशावर असते हो? शेंगावर असते, उत्पादनावर असते.
शेंगावर उत्पादनावर असतं.
उत्पादन पाहिजे.
तर शेतकऱ्यांनी कशावर लक्ष दिलं पाहिजे?
पहिलं लक्ष मातीवरती दिलं पाहिजे.
बर,
माती जर तुम्ही चांगली सुपीकता केली तर आपोआप तुम्हाला फळ चांगलंच भेटणार आहे.
भेटणार आहे. हे फुटवे संख्या किती असेल अंदाजे? एकच बे.
भरपूर आहे.
एकच
एकच बी पण फुटवा भरपूर आहे, भरपूर आहे,
फुटवा पण भरपूर आहे आणि शेंगा पण भरपूर आहे.
शेंगा पण भरपूर आहे.
भरपूर.
आणि
आता अगोदर करत होतो आपण 10 ते 15 शेंगा लागत होत्या, ह्यावर काय वाटते किती पट उत्पादन वाढले असं वाटते?
हां, 10 ते 15
जवळपास नाही म्हणलं तरी 5 पटीनं तर कमीत कमी वाढ,
4 पटीन म्हण,
4 ते 5 पटीने उत्पादन
4
4 ते 5
वाढले.
ते 5 पटीनं.
खर्च किती पटीने वाढला?
खर्च काही जास्त नाही,
नाही, म्हणजे खर्च त्या पटीत वाढला का हाय तसा मेंटेन राहिला?
काय
हाय तोच खर्च, हाय तोच, फक्त जमीन आपली
हां
कमी आहे.
सुधारली पहिल्यांदा.
हां,
आणि जवळपास ह्या जमिनीत आम्ही 2 ते 3 वर्षापासून केमिकल टाकतच नाही,
नाही,
नाही, म्हणजे पहिल्यापासून तुम्ही केमिकल अजिबात वापरलं नाही, तरी सुद्धा ह्या वेळेला काय वापरलं आपण?
वापरतच नाही. त्यामुळे वैद्यकीय
वैदिक शेती केली.
वैदिक वैदिक करत होतो शेणखत वगैरे.
म्हणजे अगोदर पारंपरिक शेती करत होतो परंतु शेणखत वगैरे वापरून करत होतो.
हां,
ह्या वेळेला वैदिकचा वापर केल्यामुळे उत्पादनात 5 पटीनं वाढ झालेली आहे.
वाढ वाढ झाली.
जी शेंग आहे आता मार्केटला आपण हात विक्री करतो आहे की नाही, काय दरान जाते शेंग?
25 ते 30 रुपये
पावशेर
पावशेर.
पावशेर.
पावशेर
बर, आता मार्केटला ह्यो माल येतोय, फुलगा येतोय आहे की नाही, त्यामध्ये आणि आपल्या ह्या शेंगामध्ये काय बदल काय जाणवतोय का? काय बदल आहे
भरपूर भरपूर शायनिंग आहे,
शायनिंगमध्ये
आणि
हिरवा पान आहे.
परत उत्पादन चांगलं आहे.
चांगला आहे,
खायला गेलं चव एक नंबर आहे. फक्त ते आता ग्राहकाला कळणार न कळणार त्याची मनस्थिती आहे.
बरोबर आहे की?
का तर केमिकल संकट आपलं काय वेगवेगळे धावणार आहे का आपण?
आता हे जर बघतोय
नाही धावणार.
नाहीच की.
नाही,
हां,
केमिकल पण तेच आणि हे पण तेच धावणार.
बर, चवीमध्ये काय बदल जाणवतोय का?
चवीमध्ये एकदम बदल जोरदार आहे.
हाय.
चव एक नंबर आहे,
हां, म्हणजे खाणाऱ्याला पण चवीमध्ये बदल जाणवतोय आहे की नाही?
जाणवत 100% जाणवणार.
आता एवढा पाऊस चालू आहे.
बाजारात हुडकत येते ती,
हा,
हुडकत येते ते.
हुडकत येते
आता आमचं गावचा बाजार आहे ना, तर आमची मोहीम बसते तर तिला हुडकत माणसं येते.
आता किती? हां हां, बर,
बाजार ह्यांचा माल जोरदार आहे, सगळ्याशी माहीत पडलेला आहे.
का बरं?
आम्ही पहिल्यापासून वैदिक वापरतोय, त्यामुळे जवळपास 2 वर्षापासून वापरतो वैदिक वापर.
बर, किती वर्षाला वापरताय वैदिक? वैदिक वापरताय म्हणजे अगोदर केली ती म्हणजे पारंपरिक शेती होती, त्यात आता उत्पादन पण वाढायला लागले आणि ग्राहकांची म्हणजे मागणी वाढायला लागली.
पारंपरिक. हां, ग्राहक
मागणी वाढायला लागली.
रेटमध्ये काय बदल होतो का?
नाही आम्हाला कसं आमचा जास्त माल येतो ना, मग त्या आम्ही हाय त्या उलटून शेतकऱ्यासनी भेटावं, शेतकऱ्याची सेवा चांगली व्हावं यासाठी केमिकल मुक्त असं आम्ही अन्न तयार करून देतोच, विषमुक्त शेती.
हां हां हां, विषमुक्त शेती.
आता आपण जमिनीमध्ये काय बदल झाला का हो?
जमिनीमध्ये दिवसेंदिवस उत्पादन वाढत निघालेलं आहे, कमी होत नाही.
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 बर.
आणि गांडूळ तुम्ही आता बघितलं खालच्या प्लॉटला गांडूळ किती वाढायला लागले.
हां हां. गांडुळांची संख्या पण वाढायला. आता ही जर जमीन बघितली, जमीन ही कसली जमीन आहे ही?
हे आता इथं तर शाडवट आहे फक्त, फक्त पाऊस पडतोय म्हणून थोडंफार दिसतंय.
हां, दिसते, ओलसर दिसते, नाही तर ही शाडवाट जमीन आहे.
वलसर शाडवट जमीन आहे सगळी.
शाडा शाडा
म्हणजे शाडवाट जमिनीत शक्यतो पीक येत,
नाही,
नाही,
हलकं पीक येते ते पण त्याची वाढ पण खुंटलेली असते.
फुटलेली असते.
आता ही जी वाढ जर बघितली, वाढ पण भरपूर आहे आणि उत्पादन पण चांगले येते.
भरपूर
तर आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांनी नक्कीच वैदिक वापरलं पाहिजे.
हां
वैदिक वापरलं तर हळूहळू तुमचं उत्पादन पण वाढणार आहे, तुमची शेती करायची मनस्थिती पण वाढेल.
हां,
नाहीतर कसं केमिकलना मनस्थितीच पूर्ण खराब झालेली आहे, ढासळते
ढासळते. हां, म्हणजे शेतकऱ्याचा हुरूप जे असतोय, म्हणजे शेती पिकवायचा हुरूप आहे, तो हुरूपच राहत नाही.
शेती करा
राहत नाही,
बर, त्यामुळे शेतकऱ्याला शेतीबद्दलचं म्हणजे हे जे प्रेम आहे ते प्रेम दिवसेंदिवस कमी व्हायला लागले.
कमी व्हायला लागलेलं.
कमी व्हायला लागले.
बर, आता काय वाटतंय आपल्याला हे शेती करून?
शेती करून एकदम आनंदात आहे.
हां
पर जेवढा नफा आपण नोकरीत भेटत नाही तेवढं शेतीत भेटतोय.
हां, बर, मग शेती बरी का नोकरी बरी?
शेती बरी.
तुमचं वय किती आहे आता?
माझं वय 25,
आहे की नाही? टोटल शेती किती?
टोटल शेती 2 एकर.
आता बरीच शेतकरी म्हणतात की जे नवीन नवतरुण जे आहेत ते लग्नासाठी शेती नोकरीच्या शोधात आहेत.
नोकरी पाहिजे.
तर ही जर बघायला गेली एवढं उत्पादन मिळत असेल तर कमी क्षेत्रात सुद्धा आपल्याला भरघोस उत्पादन मिळते.
नक्कीच,
म्हणजे हे जे उत्पादन आहे एवढं भरघोस मिळत असेल तर त्या नवीन नवतरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
अहो नक्कीच त्यांनी शेतीकडे वळलं पाहिजे.
हां
फक्त चुकीचा हात न धरता वैदिकचा हात धरला पाहिजे.
हां,
वैदिकचा हात धरला की कधीच तो फेल जाणार नाही.
बरोबर,
फक्त रेग्युलरिटी ठेवली पाहिजे शेतकऱ्यांनी.
ठेवली पाहिजे. म्हणजे उत्पादन जर म्हणजे उत्पादन पण चांगलं येतं आणि विषमुक्त आपण जे काय करतोय त्यात आपल्याला समाधान पण मिळते, आहे की नाही? अगोदर आपण रासायनिक शेती म्हणजे पारंपरिक शेती होती, त्यावेळेला शेणखत वगैरे वापरत होतो. आता शेणखत जे आहे ते शेणखत पौष्टिक राहिले का हो? पहिल्यासारखे शेणखत राहिले का?
पौष्टिक नाही करायला,
शेणखत नाही आहे.
आहे की नाही? भुसाखत झालेला आहे.
पौष्टिक नाही, भुसा झालेला.
आता तुम्ही वैदिक सगळं वापरताय, त्यात जनावरांसाठी मिल्क चार्जर पण वापरताय.
हो, मिल्क चार्जर मिल्क चार्जरमुळं कसं आहे, जनावर पूर्ण खातेत, काय चारा ठेवत नाही आणि दुधामध्ये रेग्युलेटरी व्यवस्थित राहते.
मिल्क चार्जरचा रिझल्ट काय वाटतोय सर? हां हां, बर बर. आता टोटल शेती किती आपली म्हणलं इथं?
2 एकर.
2 एकर आहे. त्यात कुठली कुठली पिकं आहेत सर?
आता गेवडा, आता नवीन लागण चालू करायची आहे. हे काळा पावटा आहे, परत अजून एक पावटा आहे.
बर, हां, बर. ह्याच्या अगोदर तुम्ही एक बीन्स केलं होतं, त्याचा अनुभव जरा सांगा एक सर.
बीन्स
हां, ती 20 गुंठ्याचं वैदिकवर भरपूर निघालं.
किती गुंठे क्षेत्र केलं होतं सर? वैदिकवर केलं होतं, त्याला किती उत्पादन निघालं? किती निघालं? किती रुपये झाले होते त्याचे?
2 ते 2.5 लाख रुपये झाले.
किती?
2.5 लाख, 2.5 लाख
2.5 लाख रुपये झाले होते. म्हणजे ह्या आता जर मी जरा झूम करून दाखवतो सर, पूर्ण डोंगराळ जमीन आहे, है का नाही?
3 महिन्यात.
डोंगर आहे.
पूर्ण डोंगरामध्ये अशी तयार केलेली जमीन आहे, है की नाही?
हां, हो, डोंगरच आहे.
कुठे जरी बघायला गेलं चारी बाजूला डोंगर आहे, कुठं बघायला गेलं इथं असं हिरवगार अजिबात दिसत नाही.
नाहीच.
एवढ्या खडकाळ जमिनीत सुद्धा आपण एवढं चांगलं उत्पादन 2 ते 2.5 लाख रुपये किती गुंठ्यात झालं सर?
2.5 लाख 20 गुंठ्यात खाली, 20 गुंठे 2.5 लाख, 5 लाख रुपये झाले.
20 गुंठ्यात 2.5 लाख रुपये. ते जर 1 एकर असतं तर 5 लाख रुपये झाले असते, आहे की नाही?
होय
एक शेतकऱ्यासाठी एक नवसंजीवनी म्हणावी लागेल.
होय,
काय वाटतंय तुम्हाला?
वैदिक शेती केली पाहिजे का नाही?
वैदिक शेतीच केली पाहिजे.
हां, आहे की नाही?
वैदिक वैदिक वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे. जर समजा आपण ह्या वर्षी वैदिकचा वापरच केला नसता, काय परिस्थिती झाली असती शेंगाची? काय झालं असेल याची एवढ्या खराब वातावरणात?
पूर्ण पिवळं पडतंय,
एवढ्याच्या पिवळापणा
हां हां, आणि किडीला बळी पडते.
व्यवस्थित असा माल येत नाही, किडीला बळी पडतंय.
आता 2 महिने, 1.5 ते 2 महिन्याला कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता हे जरा झूम करतोय सर, हे वर पवनचक्की आहेत, हे काय डोंगरावर, हे पवनचक्कीचं वरचं पातं सुद्धा दिसत नाही बघा. हे खालचं फक्त खांबच एवढं दिसतात, वरचं अजिबात दिसत नाही.
हा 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 दिसत नाही.
एवढं ढगाळ वातावरण आणि एवढा पाऊस चालू आहे आपल्याकडं.
पावसाळा तरी
एवढं पीक चांगलं आहे, एवढ्या ढगाळ वातावरणात सुद्धा एवढं पीक चांगलं येत आहे.
जगावर एक सुद्धा फवारणी नाही गेला नाही,
फवारणी एकही नाही,
एकही नाही, एकही केली नाही.
एकही फवारणी
2.5 महिन्यात एकही फवारणी नाही.
नाही.
चॅलेंज आहे, कोणी पण येऊन द्या आणि कुठलं पण केमिकल ह्या दावा, धड कीटकनाशक असू द्या नाही तर खाली असू द्या,
म्हणजे शेंगा ह्यात एक तर कुठली शेंग, यातली एक तर कुठली शेंग किडलेली आहे का हो?
नाही,
अजिबात नाही केली.
यातली एक शेंग जरा सोलून दाखवा बरं, एक कुठली पण एक शेंग घ्या आणि त्यातली एक सोलून दाखवा.
एक सुद्धा नाही. शाईन
हो. अगदी टप्पोर आहेत सगळे, आहे का नाही?
टपोरा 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 दाना.
म्हणजे एवढं जर उत्पादन चांगलं येत असेल तर शेतकऱ्यांसाठी एक नवसंजीवनी म्हणावं लागलं वैदिक शेती, आहे का नाही?
होय होय होय. हा,
तर आपल्या भागात जे काही शेतकरी असतात त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नक्कीच त्यांनी वैदिकचा वापर केला पाहिजे, त्यांचं उत्पादन पण वाढत पाहिजे,
वैदिक वापर केला
हां
शेतीची मनस्थिती पण त्यांची आपोआप वाढत जाईल.
हां, आता हे जे पीक आहे हे जिरायत पीक आहे,
जिरायत
जिरा
है का नाही? म्हणजे उत्पादन कसं देतं हे बागायत पीक सारखं पीक उत्पादन देते.
देते. हां,
पीक आहे जिरायत, तर
जिरा
जिरायत बागायत सर
उत्पादन कसं देते?
बागायसारखं बागायसारखं
बागायत सारखं देते. म्हणजे बागायत जर द्राक्ष बाग जर बघितली आता आपण, द्राक्ष बागायतदारांची एवढी वाईट परिस्थिती झाली आहे.
आहेच की.
आता बीन्स आपण सर अर्ध्या एकरात 2.5 लाख रुपये केली, म्हणजे एकरात 5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये, 5 लाख
द्राक्ष बागायतदारांना 5 लाख रुपये कधी शिल्लक राहिलेलं ऐकले होतं का तुम्ही
नाहीच.
नाही.
ह्या 2-4 वर्षात?
एकरा त्यांचा 6 लाख खर्च होतोय, उत्पादन 3 लाख.
होतोय आणि उत्पादन येते, म्हणजे घाट्याची सौदा चालू आहे.
<laughs> गाठ्या चौदा सध्या चाल परिस्थिती
म्हणजे प्रत्येकानं जर बघितलं, हलकी जरी शेती केली, पीक जरी हलकं असेल तर उत्पादन मात्र बागायत सारखं देते, आहे की नाही?
बागायत देतेच.
Okay, thank you, best of luck sir.
हां, thank you.